मित्रांनो, आपण आता KB विषयाअंतर्गत प्रकरण आठवे पुढे पाहणार आहोत. यामध्ये टी डोळा कलम पद्धती जी गुलाबामध्ये वापरली जाते, व्यापारी तत्वावरती अभ्यासलेली आहे. त्याचे पुढचे जे प्रकार आहेत, पॅच डोळा कलम म्हणजेच ठिगळ डोळा कलम जे बोरामध्ये वापरलं जातं व्यावसायिक पातळीवरती, रिंग डोळा कलम, फ्लूट डोळा कलम हे दोन्ही बोरामध्ये वापरतात, चिप डोळा कलम जे द्राक्षामध्ये वापरतात आणि फरकर डोळा कलम जे बोरामध्ये वापरतात. या पद्धती आपण आकृतीसह समजून घेऊया. त्यातील पहिली पद्धत आपण पाहू ती ठिगळ डोळा कलम, ज्याला पॅच डोळा कलम असं म्हणतात, ते आपण अभ्यासू. या पद्धतीत आकृती दाखवल्याप्रमाणे खुंट रोपावर चाकूने डोळ्याभोवताली छेद घ्यायचे आहेत आणि चौकोनी हा डोळा काढून घ्यायचा आहे. खुंटावर दोन समांतर रेषा, त्या दोन आडव्या रेषा अशा पद्धतीनं काप देऊन सालीचा आयताकृती भाग काढून टाकायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये तयार झालेल्या या आयताकृती खाचेमध्ये सालीसहित डोळा बसवायचा आहे आकृती दाखवल्याप्रमाणे आणि मग शेवट टप्प्यामध्ये बांधणी करायची आहे. अशा पद्धतीने बांधलेला डोळा उघडा ठेवून बाकीची पट्टी, हा डोळा यशस्वी झाल्यानंतर ही पट्टी सोडून द्यायची आणि डोळा भरलेल्या वरचा खुंटाचा भाग तो टप्प्याटप्प्याने कापून वेगळा करायचा. अशा पद्धतीनं इथं पॅच डोळा कलम प्रोसेस पूर्ण होते. आपण एक पद्धत ठिगळ लावतो म्हणून मराठीमध्ये ठिगळ डोळा कलम असं म्हणतात. ही पद्धत बोरामध्ये व्यावसायिक तत्वावरती वापरतात. त्यानंतर पुढची पद्धती आपण अभ्यासू, रिंग पद्धतीने डोळा भरणे किंवा रिंग डोळा कलम. ही पद्धत देखील बोर आणि मलबेरी या दोन झाडामध्ये वापरतात. यात आकृती दाखवल्याप्रमाणे कलम फांदीवरून गोलाकार सालीसह डोळा काढून घ्यायचा आहे. याच्यामध्ये खुंटाची आणि कलम फांदीची जाडी सारखी असणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे, कंपल्सरी आहे. रिंग पद्धतीने डोळा काढून बाजूला ठेवायचा आहे. त्याच वेळेस खुंटावरती दोन गोलाकार काप द्यायचे आहेत, सरसरण दीड सेंटीमीटर अंतराने. त्यानंतर पाठीमागून एक उभा काप देऊन ती पूर्ण साल काढून टाकायची आहे दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर तयार झालेल्या गोलाकार खाचेमध्ये डोळा बसवायचा आणि डोळा पॉलिथिन पट्टीने उघडा ठेवून बांधायचा आहे. अशा पद्धतीनं कलम बांधणी झाली. हा कलम जोड यशस्वी झाल्यानंतर अंकुर फुटेल, त्यानंतर ती बांधलेली पट्टी सोडून घ्यायची आहे आणि खुंटाचा डोळा भरलेला वरचा भाग कापून ते कलम लागवडीसाठी पुढे पाठवून द्यायचं आहे. त्यानंतर पुढचा डोळा कलमाचा प्रकार फ्लूट डोळा कलम. तर ही पद्धत बोरामध्ये वापरतात. बासरीप्रमाणे थोडासा भाग तसाच चिकटलेला असतो खुंटाला आणि बाकीचा भाग काढून टाकतात, त्यावरून ह्याला फ्लूट असं म्हणतात. फ्लूट म्हणजे बासरी. त्याच्यामध्ये बघा कलम फांदीवरून डोळा काढून घ्यायचा आहे गोलाकार स्वरूपात, रिंग डोळा कलम पद्धतीने थोडासा सालीचा भाग ठेवून. त्यानंतर खुंटावर पाचव्या ठिकाणी दाखवल्या पद्धतीनं दोन गोलाकार काप द्यायचे, थोडासा भाग सालीचा ठेवून आणि तो भाग काढून घ्यायचा आहे. त्यानंतर गोलाकार काढलेल्या डोळ्यासहित सायनकाडीचा भाग बसवायचा आहे, पॉलिथिन पट्टीनं बांधायचा आहे आणि त्यानंतर कलम यशस्वी झाल्यानंतर ही पट्टी सोडून देऊन खुंटाचा कलम भरला वरचा भाग टप्प्याटप्प्याने वेगळा करून ते कलम लागवडीसाठी पुढे पाठवायचा आहे. त्यानंतर पुढचा कलम करण्याचा प्रकार चिप डोळा कलम. याच्यामध्ये सायनकाडीवरती तिरकस काप द्यायचा पंचेचाळीस कोनामध्ये आणि आतील लाकडाच्या भागासह डोळा तो काढून घ्यायचा आहे. तसाच काप देऊन खुंटावरती तो सालीचा तुकडा काढून टाकायचा. त्याच्यामध्ये पुढच्या टप्प्यात जाऊन हा डोळा त्यात बसवायचा आहे आणि कलम बांधणी करायचा आहे. कलम झाल्यानंतर ती बांधलेली टेप सोडून टाकायची आहे आणि खुंटाचा डोळा भरलेल्या वरचा भाग टप्प्याटप्प्याने तो अलग करायचा आहे. अशा पद्धतीनं यात आपण लाकडी कठीण भागासह डोळा काढून घेतो सायनकाडीवर आणि खुंटावर तसाच काप देतो, त्यावरून त्याला तुकडा म्हणजे चिप असं हे नाव दिलेलं आहे. त्यानंतर शेवटचा प्रकार हा फोरकर्ट डोळा कलम पद्धत. या पद्धतीमध्ये पॅच डोळा कलम पद्धतीनेच कृती आहे, फक्त काप देताना तीन बाजूनी काप द्यायचा आणि साल ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आयताकृती डोळा काढून तो बसवायचा आणि साल पुन्हा ओढून ती ती कलम बांधायचा आहे. पंधरा दिवसानंतर कलम यशस्वी होतं. त्यानंतर ती पट्टी सोडून घ्यायची आहे, साल ते काढून कापून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते कलम व्यवसाय लागवडीसाठी पुढे द्यायचं आहे. त्यापूर्वी डोळा भरलेल्या वरचा भाग टप्प्याटप्प्याने अलग करायचा आहे. अशा पद्धतीनं हे कलम बांधणीचे डोळा कलमाचे चार प्रकार आज बघितलेत. काल एक प्रकार आपण अभ्यासलेला आहे. त्यानंतर याचे नेमके फायदे काय आहेत, तर जोड कलमापेक्षा फांदी जोड कलमापेक्षा याच्यामध्ये अधिक रोपं तयार होतात, कारण जेवढे डोळे असतील तेवढे रोपं आपल्याला मिळतील. त्यानंतर याच्यामध्ये जोड अतिशय चांगला होतो, कलम लवकर यशस्वी होतो. त्यानंतर वाऱ्याने कलम मोडत नाही, जोड तो पक्का झाल्यामुळं कलम ही मोडत नाही. त्यानंतर याच्या मर्यादा अशा आहेत, हे दोन्ही म्हणजे डोळा आणि खुंट हे एकाच कुळामधले पाहिजेत तरच ते यशस्वी होतं. त्यानंतर कलम करण्यासाठी करणाऱ्याच्या अंगी अतिशय चांगलं कौशल्य पाहिजे, कौशल्य नसेल तर कलम यशस्वी होत नाही. त्यानंतर खुंट आणि सायन याच्यामध्ये सलग पेशी झालं पाहिजे, त्यामध्ये तुटकता असेल तर कलम यशस्वी होत नाही. त्यानंतर ह्याचं आयुष्य कमी असतं, बियापासून तयार झालेलं रोप जर शंभर जगात तरी साठ वर्षे जगतं आणि काही वेळेस यातून विषाणू रोगाचा प्रसार होऊ शकतो. एवढे ह्याला मर्यादा आहेत, बाकी सगळे फायदे आहेत. तुम्ही एकाच खुंटावर तुम्ही तीन ते चार प्रकारचे फळं किंवा फुलं घेऊ शकता, हा एक महत्त्वाचा फायदा आहे. अशा पद्धतीनं खुंटाच्या अंगी असणारे चांगले गुण म्हणजे प्रतिकूल हवामानात वाढणं, प्रतिकूल जमिनीत वाढणं, क्षारपड जमिनीत वाढणं आणि सायांच्या अंगी असणारे चांगले गुण म्हणजे चांगली फळं देणं, चांगली फुलं देणं, हे दोन्हीचं एकत्रीकरण, दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण डोळा कलम यशस्वी करू शकतो. आणि प्रतिकूल हवामानामध्ये, प्रतिकूल जमिनीमध्ये कमीत कमी उत्पादन खर्च ठेवून जास्तीत जास्त दर्जेदार उत्पादनं घेऊन ती राष्ट्रीय बाजारपेठेमध्ये, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये विक्री करून त्याची मोकळ्या हवेमध्ये शेती करू शकतो, ग्रीन हाऊसमध्ये शेती करू शकतो, पॉलीहाऊसमध्ये शेती करू शकतो, शेडनेटमध्ये उत्पादन घेऊ शकतो. असं हे अतिशय फायद्याचं तंत्रज्ञान आहे. हे सध्या फळबाग योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, ग्रीन हाऊसमध्ये, पॉलीहाऊसमध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, व्यापारी फुल शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात वापरतात, मसाले पिकाच्या लागवडीमध्ये मोठ्या प्रमाणात वापरतात. तर असा हा कलम बांधण्याचा नर्सरीचा भाग खूप फायद्याचा आहे. याच्यामध्ये कसब येण्यासाठी आपण जास्तीत जास्त सराव करणं मात्र अतिशय आवश्यक आहे. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.